नमस्कार, मी Doctor Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. स्त्रियांमधला स्तनाच्या कॅन्सरविषयी बऱ्याचदा बऱ्याच स्त्रिया चौकशी करतात की हा आजार अनुवांशिक असू शकतो का? तर याचं उत्तर हो, अनुवांशिक असू शकतो. जवळजवळ दहा टक्के स्त्रियांना जो Breast Cancer होतो तो अनुवांशिक असू शकतो. अनुवांशिकता याचा अर्थ की एखाद्या फॅमिलीमध्ये इतर पिढ्यांमध्ये देखील हा कॅन्सर झालेला असू शकतो किंवा होणार असू शकतो. उदाहरणार्थ एखाद्या स्त्रीला कॅन्सर असलेले त्यांचे इतर नातेवाईक, उदाहरणार्थ आईकडचे नातेवाईक किंवा वडिलांकडचे नातेवाईक, त्यांना कॅन्सर झालेला असेल. स्तनाच्या कॅन्सरविषयी बोलायचं तर स्त्रीच्या आईकडच्या कुटुंबामध्ये जर कॅन्सर झालेला असेल कोणाला, आईला, मावशीला किंवा बहिणीला किंवा आजीला, तर आणि हा वयाच्या पन्नाशीत किंवा कमी वयात जर कॅन्सर झालेला असेल तर तो अनुवांशिक असू शकतो. दहा टक्के, ज्याप्रमाणे मी म्हटलं, दहा टक्के स्त्रियांना असा कॅन्सर असू शकतो अनुवांशिकता. उपाय म्हणजे पिढ्यांमध्ये एकतर मी सांगितलं जवळच्या नातेवाईकांना कॅन्सर असला असायला हवा, तो त्यांच्या वयाच्या पन्नाशीत किंवा चाळीशीत किंवा साठ वयाच्या आत कॅन्सर झालेला असेल तर तो अनुवांशिक असू शकतो. इतर नव्वद टक्के जे कॅन्सर असतात ते अनुवांशिक नसतात. अनुवांशिकता जरी कारण असलं तरी नव्वद टक्के स्त्रियांमध्ये हे कारण नसतं. त्यामुळे असं घाबरून जायचं कारण नाही की मला कॅन्सर झाला तर माझ्या मुलीला पण होईल का, त्याच्यावर उपाय करायला सुरुवात करणे हे योग्य नाही. जर कॅन्सर झालेला असेल तर त्याच्या टेस्टिंग करा करून घेता येतात. हा मला झालेला कॅन्सर अनुवांशिकता आहे की नाही हे चेक करता येतं. ह्याच्यासाठी वेगवेगळ्या तपासण्या असतात. आपल्या ज्या डी एन ए असतात त्याच्यात जीन्स असतात, ते जीन्सवर कुठे काही चेंजेस झालेले आहेत का, म्युटेशन झाले आहेत का, हे चेक करण्यासाठीच्या तपासण्या आजकाल उपलब्ध झालेल्या आहेत. त्यात B R C A one आणि B R C A two नावाच्या ह्या जेनेटिक टेस्ट असतात, त्या अगदी आता आजकाल कमी खर्चात देखील करून मिळतात. त्याच्यावर आपल्याला कळतं की हा आजार अनुवांशिक आहे की नाही. अनुवांशिकता असेल तर पुढच्या पिढीने काय उपाययोजना कराव्या ह्या सगळ्या विषयी सगळी माहिती आपल्याला घेता येते. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल, प्रश्न असतील तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.